तुम्हाला makeup जरी करता येत नसला ना तरी हा makeup look तुम्ही या गुढीपाडव्याला अगदी इझिली घरच्या घरी करू शकता. येस, हा makeup look स्वस्त आणि अगदी कमी प्रोडक्ट्स वापरून घरच्या घरी कसा करायचा हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. पण makeup सुरू करण्याआधी माझ्या संपूर्ण सखी फॅमिलीला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला लगेचच makeup कसा करायचा ते पाहूयात.
Makeup करण्याआधी स्किन केअर करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी चेहरा स्वच्छ फेसवॉशने धुतलाय. त्यानंतर मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावतीये आणि मग फिक्स डर्माची सनस्क्रीन वापरतीये. स्किन केअर केल्यावरती एक दोन मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग makeup करायला सुरुवात करायची आहे. Makeup करताना सर्वात आधी मी प्रायमर लावून घेतेय. मी इथे कलर बारचं प्रायमर वापरतीये.
आता समजा जर तुम्ही फाउंडेशन लावणार असाल तर त्याआधी प्रायमर लावणं मस्ट आहे. मग तुम्ही घरात असाल किंवा बाहेर असाल, फाउंडेशनच्या अगोदर प्रायमरची स्टेप तुम्हाला फॉलो करायचीच आहे. पण जर समजा तुम्ही बी बी क्रीम लावताय, सी सी क्रीम लावताय किंवा मग पावडर फाउंडेशन लावताय तर प्रायमर गरजेचं नाही आहे. पण जर तुम्ही इनकेस बाहेर जाणार असाल शोभायात्रेत वगैरे तर मग तुम्ही काहीही लावा, बी बी क्रीम लावा, पावडर फाउंडेशन लावा किंवा सी सी क्रीम लावा. प्रायमर लावणं बाहेर जाताना मस्ट आहे, कारण मग उन्हामुळे तो makeup लाँग लास्टिंग राहायला हवा, राईट? उन्हामुळे तो makeup तुम्हाला लवकर घाम येऊन खराब होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कोणतंही प्रोडक्ट बेस म्हणून लावत असाल, जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्याआधी तुम्ही प्रायमर लावा. पण जर तुम्ही घरी असाल आणि तुम्ही नॉर्मल बी बी क्रीम किंवा पावडर फाउंडेशन लावताय तर मग तुम्हाला प्रायमर लावायची गरज नाही आहे.
प्रायमर नंतर माझे थोडेसे जे डार्क सर्कल्स आहेत आणि तोंडाजवळचं जे पिगमेंटेशन आहे ते लपवण्यासाठी मी मेबलिनचं कन्सिलर वापरते. यामध्ये माझा शेड आहे कॅरमल. कन्सिलरची जी स्टेप आहे ती ऑप्शनल आहे. तुम्हाला जर कन्सिलर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता किंवा मग स्किप करू शकता.
सो आता मी कन्सिलर लावून घेतलं आहे आणि कन्सिलर नंतर मी लॅक्मेची फाउंडेशन पावडर वापरते. आता ही जी पावडर आहे ना ती कॉम्पॅक्ट पावडरसारखीच असते आणि जसं आपण कॉम्पॅक्ट पावडर लावतो तशीच ही पावडर आपल्याला लावायची असते, फक्त कव्हरेज याचं फाउंडेशनसारखंच असतं. सो तुम्ही अशी एखादी पावडर फाउंडेशन पावडर वापरू शकता किंवा मग तुम्ही काय करू शकता, बी बी ही पॉन्ड्सची बी बी क्रीम आहे माझ्याकडे, ती तुम्ही वापरू शकता किंवा लॅक्मेची सी सी क्रीमसुद्धा चांगली आहे, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता.
कन्सिलर नंतर मी लॅक्मेचं पावडर फाउंडेशन लावतीये. यामध्ये माझा शेड आहे नॅचरल क्रीम. आता जशी कॉम्पॅक्ट पावडर लावतो ना तसंच हे फाउंडेशन चेहऱ्यावरती मी डॅप करून घेतेय आणि मग त्यानंतर मी नॉर्मल पावडर वापरते, जी आपली खाकी पावडर असते ना ती वापरते. थोडीशी खाकी पावडर मी एका माझ्या कॉम्पॅक्ट पावडरच्या डब्यामध्ये ठेवली आहे, म्हणजे मी सहज कुठेही ती कॅरी करू शकते. सो तीच मी वापरते. तुमच्याकडे लूज पावडर असेल, कॉम्पॅक्ट पावडर असेल किंवा मग साधी टॅल्कम पावडर असेल, कोणतीही पावडर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने बेस makeup तर झालेला आहे. आता आपण आयशॅडोकडे वळणार आहोत. आयशॅडोसाठी मी फक्त एक ग्लिटर शेड माझ्या डोळ्यांवरती लावून घेते, that's it. आपल्याला अगदी सहज आणि सोपा होणारा makeup करायचा आहे, त्यामुळे हेवी makeup जास्त आपण करत नाही आहोत, त्यामुळे एकच आयशॅडोचा ग्लिटर शेड मी वापरते जो दिसताना खूपच छान दिसतो. आणि मी इनफॅक्ट इथे आयशॅडोसुद्धा वापरत नाही आहे. माझ्याकडे जे हायलायटर आहे गोल्डन कलरचं तेच मी माझ्या आयलिड्सवरती लावून घेते. तुम्ही एखादं ग्लिटर आयशॅडोसुद्धा लावू शकता किंवा मग गोल्डन कलरचा हायलायटरसुद्धा तुम्ही डोळ्यांवरती लावू शकता. त्यानंतर आयलायनर लावतीये मी. आयलायनरसाठी मी इनसाइटचं स्केच पेन आयलायनर लावतीये आणि मग शुगरचं काजळ मी अप्लाय करून घेतेय. काजळनंतर मी मस्कारा वापरतेय. मस्कारा मी इथे मार्सचा यूज करतेय आणि मग मी माझे आयब्राउज फिल इन करून घेतेय. आयब्राउज फिल इन करण्यासाठी मी ब्लू हेवनचा आयब्रो पॅलेट वापरतेय. अशा पद्धतीने आपला आय makeup करून झालाय. आता वळूयात लिपस्टिककडे. लिपस्टिकसाठी मी मेबलिनची क्रीमी मॅट लिपस्टिक लावतीये. यामध्ये माझा शेड आहे eight zero eight plum perfection. आता या शेडचं नाव प्लम आहे, पण दिसताना हा थोडासा असा मरून कलरसारखा दिसतो, त्यामुळे बऱ्याचशा पारंपरिक आउटफिट्सवरती हा खूप सुंदर दिसतो. सो ही लिपस्टिक मी व्यवस्थित लावून घेतेय आणि आता लास्टला मी ब्लश आणि हायलायटर लावून घेणार आहे. ब्लशसाठी मी स्विस ब्युटीचं ब्लश पॅलेट वापरते. यामध्ये ब्लश आणि हायलायटर दोन्ही आहे. मी इथे कोरल पीच असा ब्लशचा शेड वापरते आणि तो मी व्यवस्थित माझ्या गालांना लावून घेणार आहे. आणि त्यानंतर हायलायटरसाठी मी गोल्डन कलरचं हायलायटर वापरते, जे मी माझ्या हाय पॉईंट्सवरती लावून घेणार आहे. हायलायटरची स्टेप ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर हायलायटर असेल तर तुम्ही ते नक्कीच वापरू शकता.
अशा पद्धतीने गुढीपाडव्यासाठी अगदी सोपा आणि झटपट करता येणारा makeup look झालाय. And this is the final look. So या गुढीपाडव्याला हा makeup look तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की रिक्रिएट करा आणि तुम्ही जेव्हा या makeup लुकमध्ये छान फोटोज काढाल तेव्हा लोकमत सखीला नक्की टॅग करा. सोबतच हा makeup look तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.